गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला. लढत चला एक मध्ये आड्याला बानेशा आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली तिघात. आड्याला होता बनशानी होंडा, त्याच्या पडेल होता दक्कन आणि शिवा, आणि त्याच्या पडेल होता वस्ताद आणि कारगिल. लढत झाली डोळ्याचं पारणं फेडणारी तिघात. कोण झाला फायनलला, कोण झाला क्वार्टर फायनलला? चिम्या ड्रायव्हर नरसिंगपूरकर चाराव्या सीमित गाडी आणायला जा, म्हणजे चौथ्या सीमित गाडी आणायला जा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. फायनल झाली गाडी पात्र झाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ शेखर पाटील सुपणे ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावली गाडी स्वामी समर्थ बबलू गोडसे वाटीगाव आर के ग्रुप खुटारी पनवेल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली शेखर पाटील सुपणे, संजय माने महारगडवाडीकरांचा या ठिकाणी.